डी.एस.पी. क्लासेसचे संचालक दीपक फुलारे सर यांना आत्ताच राज्यस्तरीय शिक्षणरत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि जर आपण या अनुषंगाने जर बघितलं तर गेल्या 11 ते 12 वर्षापासून ते शिक्षणाचे बाळकडू हे विद्यार्थ्यांसाठी देत असतात. आणि याच अनुषंगाने जर आपण बघितलं तर ते स्वतः आपल्यासोबत आहे आणि आज आपण त्यांच्या संग एक आगळी वेगळी चर्चा करणार आहोत. कारण आपण जर बघितलं तर दिवाळीनंतर ज्या निवडणुका आहे नगर परिषद या तोंडावर आलेल्या आहे आणि याच अनुषंगाने एक नवीन विषय मी घेऊन त्यांच्यासोबत आलेलो आहे. ते स्वतः आपल्यासोबत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार. सर्वप्रथम आपलं अभिनंदन, जो राज्यस्तरीय शिक्षणरत्न पुरस्कार आपल्याला मिळाला याबद्दल स्टार महाराष्ट्राच्या वतीने आपलं खूप खूप असा आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि सर एकीकडे बघितलं गेलं तर आताच दिवाळीनंतर निवडणुका या तोंडावर आलेल्या आहे आणि जसं बघितलं गेलं तर नगर परिषदेची जी वार्ड रचना आहे ती पूर्णपणे पार पडलेली आहे.
हो हो,
आणि एकीकडे जर बघितलं तर जी निवडणूक तोंडावर आलेली आहे, दिवाळीनंतर ज्या निवडणुकीला सुरुवात होणार आहे यावर आपली काय भूमिका आहे, काय प्रतिक्रिया आहे?
नक्कीच. सर्वप्रथम तर मागल्या 12 वर्षापासून दिव्य स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे आम्ही DSP क्लासेसच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना या ठिकाणी ज्ञानदान देण्याचं काम केलेलं आहे. तर हा जो पुरस्कार मला मिळालेला आहे तर हा पुरस्कार माझा एकट्याचा नसून तर हजारो विद्यार्थी तसेच माझे सहकारी आणि सर्व सहकारी जे आहेत तर यांचा आहे असं मी समजतो. आणि तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला की दिवाळीनंतर ज्या नगर परिषदेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, तर मला तरी असं वाटतं की आपण समाजकारण करता करता राजकारणाकडे सुद्धा बघितलं पाहिजे. कारण काही गोष्टी अशा असतात ज्या स्वतः आपण त्या ठिकाणी सिस्टीममध्ये गेल्याशिवाय त्या पूर्ण करू शकत नाही. तर खुलताबाद नगर परिषदेच्या बाबतीमध्ये मी असं सांगेल की आमचा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 7 मध्ये जर आमच्या भारतीय जनता पार्टीने मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली तर नक्कीच त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न, समस्या सोडवण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करल. तर माननीय आमदार प्रशांत बंब साहेब यांनी जर का मला त्या ठिकाणी संधी दिली तर नक्कीच त्या ठिकाणी पक्षाच्या वतीने मी निवडणूक लढण्यास तयार आहे.
नक्की सर. आता दुसरा प्रश्न असा आहे की जे 80% राजकारण आणि 20% समाजकारण ही भूमिका तुम्ही जे मनामध्ये ठेवून जे आज राजकारणाच्या रिंगणात उतरणार आहोत आणि जर तुम्हाला जर भाजपने जर तिकीट दिलं वार्ड क्रमांक 7 मध्ये तर तुम्ही जे तिकीट मिळाल्यानंतर तुमची काय भूमिका असणार आहे, कशा प्रकारे तुम्ही ते निवडून जर आलात तर तुम्ही जनतेला काय देणार?
हो हो हो, नक्कीच सर. बघा, जनतेच्या जशा पायाभूत सुविधा असतात, जसं की रस्ते, वीज, स्ट्रीट लॅम्प, त्यासोबतच पिण्याचं पाणी असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, वैयक्तिक लाभाची योजना असतील, या सगळ्या गोष्टीवरती आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्षात ग्राउंड लेवलवरती जाऊन त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करू. आणि प्रत्येक या समाजातील प्रत्येक जो घटक आहे, शोषित आहे, वंचित आहे, कष्टकरी आहे, माझा कामगार आहेत, या प्रत्येकाला या ठिकाणी शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी न्याय द्यायचा प्रयत्न करू.
नक्कीच हे होते डी.एस.पी. क्लासेस संचालक. आता जे 80% राजकारण आणि 20% समाजकारण हे त्यांच्या मनामधलं जे ब्रीदवाक्य आहे आणि याच अनुषंगाने जर आपण बघितलं गेलं तर येणारी जी दिवाळीनंतरची नगर परिषद आहे आणि ज्या निवडणुका लागलेल्या आहेत याच पार्श्वभूमीवर ते वार्ड क्रमांक 7 यामध्ये ते उमेदवारी अर्ज भरून जनतेचे कामकाज पूर्ण करणार आहे.